नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः सर्वांचं सुस्वागतम करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे जरा वेगळंच आहे. मला प्रत्येक बैलगाडी मालकांना आणि तसेच आपल्या तमाम जनतेला सुद्धा माझा व्हिडिओ काहींना पटेल, काहींना पटणार नाही. पण मित्रांनो, मी व्हिडिओमधील सत्य तुम्हाला आजची परिस्थिती जी चाललेली ती परिस्थिती पूर्णपणे सांगणार आहे. मित्रांनो, जे आज आपल्या मैदानावरती जे लाईव्ह करतात, लाईव्ह करण्याचा ते अतिशय चांगलं काम करतात, हा मुद्दा बरोबर आहे. मित्रांनो, जे लाईव्ह करतात त्यांनी लाईव्ह हा नंदीच्या दारात शपथ घेऊनच लाईव्ह केले पाहिजे की मी प्रत्येक नंदीला न्याय हा देणारच आहे. काही लाईव्हवाल्यांकडून असं सुद्धा होतं आहे मित्रांनो की दोन गाड्या सामना दिला जातो तर त्याच्यातील एक गाडी पाठीमागे असते. मित्रांनो, अशी गाडी पाठीमागे असते तर ह्या गाडीला ह्या गाडीपत्र त्या विमिक्समधून सामना दिला जातो. मित्रांनो, पाठीमागली गाडी पुढं घेऊन झूम करून ते सामन्यापर्यंत करता येतं. हे लाईव्हवाले आत बसून करतात. तुम्ही माणसानं कसं करतात हे मित्रांनो तुम्ही प्रत्यक्षात पहा, छायाचित्रीकरण प्रत्यक्षात पहा. हे लाईव्हवाले ते काम पाठीमागली गाडी सामन्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात, कारण की ह्या गाडीला जरी गाडी एवढी पाठीमागं असली तरी ही गाडी अशी समान करता येते, कारण की ते त्यांच्याकडे ते एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही गाडी सामना देता येतो, पाठीमागली गाडी सुद्धा समान करता येते. तुम्ही अजून बी लाईव्हवाल्याच्या याच्यावरती अभ्यास करा. काही यूट्यूबवाले नुसते मिठू मिठू बोलतात, परंतु जे सत्य सत्य मांडायला शिकलं पाहिजे. अन्याय हा कुठल्याच नंदीवरती झाला नाही पाहिजे. आपल्याला जेवढे नंदी आहेत तेवढे सर्व नंदी हे आपलेच आहेत. आणि बैलगाडा मालक जे असतील, गरीब श्रीमंत सर्व माझे गाडा मालकांची कुठलेही माझी दुश्मनी नाही, लाईव्हवाल्यांबरोबर सुद्धा माझी कुठली दुश्मनी नाही. परंतु तुम्ही जे करता, जे दाखवता ते तुम्ही सुद्धा इथून पुढच्या भविष्यकाळात असं केलं नाही पाहिजे. कारण की तुम्ही सुद्धा हे जे तुम्ही सामना दिला जातो ह्या सामन्यातल्या गाडीतला तुम्ही एक कोणत्या तरी नंदीवरती अन्याय करता आणि दुसऱ्या नंदीवरती सामन्यात बसवण्याचं काम करता. मग जर तुम्ही पुढं गाडी असते तिला सामान करण्याचा प्रयत्न करता तुम्ही विमेक्सवरून, हे चुकीचं करत आहात. असं जर तुम्ही करत राहिला तर शर्यती क्षेत्रातील लाईव्हवाल्यांवरचा विश्वास राहणार नाही. तुम्ही असं काय हे करत नाही की आपण त्या ज्या गाडीला निकाल आहे त्याच गाडीला निकाल दिला पाहिजे. काही तर लाईव्हवाल्यांच्या जवळ माणसं असतात, एकामेकाकडे बघून एकामेकाला खुणवून सुद्धा निकाल दिला जातो. मित्रांनो, त्याचं हे काय ह्या विमेक्समधून सामना करता येतो, ह्या माध्यमातून मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. माझे हात जोडून प्रत्येक बैलगाडी मालकांनी सुद्धा आपल्या बैलाचा निकाल कसा आहे, कशा पद्धतीने असतो, कशा पद्धतीने दिला जातो हे प्रत्येकाने पाहणं गरजेचं असतं आणि ते पाहिलंच पाहिजे. कारण की प्रत्येक गाडी मालक स्वतःच्या खर्चाने येत असतो, प्रत्येकाच्या वेदना वेगवेगळ्या असतात. तसेच येणारा प्रेक्षक वर्गसुद्धा एखाद्या बैलावरता जास्त प्रेम करणारा असतो, त्या बैलावरती सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे, याचं आपण लाईव्हवाल्यांनी भान ठेवलं पाहिजे. त्याच पद्धतीने सगळे म्हणतात ते असं हे यूट्यूब विरुद्ध यूट्यूबवाला बोलतोय. मित्रांनो, यूट्यूबवाला विरुद्ध यूट्यूबवाला मी बोलत नाही. हे प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा जर मी चुकीचं असन, हे जर करत नसतील, हे जर ते करत नसतील तर आपण त्यांचं तुम्हाला कुठल्या ना कुठली चूक निदर्शनात आणून मी देतो. मी ही ठामपणे बोलतोय. कशासाठी बोलतोय? हे करतात म्हणून मी बोलतोय. हे बघण्याचं पाहण्याचा दृष्टिकोन मी स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे आणि हे करता येतं, हे लाईव्हवाल्यांना माहितीसुद्धा आहे. तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये सर्व मित्रांनी ह्या कमेंटमध्ये प्रत्यक्षात विचार केला पाहिजे. तरुण वर्गाने, काही बैल मालकांना ह्या गोष्टीचं कळत नाहीत, कारण ते वयाने जास्त असल्यामुळे इलेक्ट्रिक मीडियामधलं त्यांना जास्त काय कळत नाही. पण तरुण पिढीने ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि ज्या नंदीवरती अन्याय होतो आणि ज्या नंदीला समान निकाल दिला जातो त्या नंदीच्यावर सुद्धा तुम्ही नीट पहा. मित्रांनो, व्हिडिओतलं नीट तुम्ही पॉज केलेलं, विमॅक्समधून सामना दिलेली गाडी पाठीमागं असते, परत ती सामन्यात आलेली असते, असे काही ठिकाणच्या मैदानावरती झालेलं आहे. हे म्हणून मी तुम्हाला वारंवार बोलतोय. तर त्याच पद्धतीने आपण बोलतोय, आपली प्रकट भूमिका आहे असं म्हणण्यापेक्षा जिथे चूक आहे तिथे चूकच म्हणलं पाहिजे. आपण कोणाची बाजू न घेता प्रत्यक्षात प्रत्येकाने ह्या गोष्टीचा छडा लावला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप असं मोठं रॅकेट आहे. तुम्ही म्हणता रॅकेट कसं काय आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो खूप असं मोठं काय गोष्टी घडतात आणि ते आता सध्याच्या परिस्थितीमध्ये चालू आहेत. तुम्ही तरुण वर्गांनी ह्याचा, मी तर लावणारच आहे शेवटपर्यंत. मी कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही लाईव्हवाल्याला, कुठल्याही यूट्यूबवाल्याला कधीही घाबरणारा कार्यकर्ता नाही आणि घाबरणार पण नाही. हे पण त्यांनी लक्षात ठेवा की मला धमकी, मला फोन, ह्याचा फोन आपण प्रत्येकाने केला पाहिजे. आणि तुम्हाला लवकरच मी ह्या गोष्टीचा पर्दाफाश करील. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.